लेख स्पर्शमायेचा. मी बी एस सीला असतानाची गोष्ट. आम्ही भुसावळला गेलो होतो कपडे खरेदी करण्यासाठी. तेव्हा मी सलवार दुपट्टा असा एक सेट आणि त्यावर मॅचिंग कुर्ता पीस घेतला होता. कुठलाही ड्रेस किंवा साडी निवडताना सर्वात आधी मी बघते ते त्या कपड्याचं सूत. तो ड्रेस घातल्यानंतर एक वेगळाच कॉन्फिडन्स वाटायचा. या ओढणीचाही एक स्पेशल फील आहे. एम एस सीला प्रॅक्टिकल करताना कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिडने कुर्ता नि सलवारची वाट लावली. पण माझी ही ओढणी अजूनही शाबूत होती. लग्नानंतरही तिचा वापर अधूनमधून होत होता. नंतर गोड बातमी कळली आणि या ओढणीची माझ्याशी कायमची सोबत झाली. नऊ महिन्यांच्या काळात पोटावर तिची मुलायम सावली होती. अनु झाला तेव्हा होती त्याची नाजूक काया, ज्यावर पहुडली होती ओढणीची माया. नंतर त्याला मम्मम पाजताना ती कायम सोबत असायची नि मला नि अनुला वेगळ्या विश्वात न्यायची. आता दहा महिन्यांचा अनु भुकेने व्याकुळ झाला की ती ओढणी शोधतो आणि मम्मीकडे घेऊन जातो. अनुच्या नयनांवर झोपेने झेप घेतली की त्याच्या अंगावर जी झेप घेते ती ही ओढणीच. एका कार्यक्रमात जावेद अख्तर म्हणतात, बच्चा हमेशा कोई ऐसी चीज़, वस्तु या खिलौना ढूंढता है जो नर्म हो, गर्म हो और मुलायम हो. यह वही वस्तु है जो उसे माँ के न होते हुए भी माँ के होने का एहसास दिलाती है. माझ्या बाबतीत म्हटलं तर आईचा फील करवून देणारी गोष्ट होती ती म्हणजे गोधडी. हो, ज्या गोधडीला मम्मीची साडी, गाऊन, ड्रेस किंवा ओढणी असायची ती गोधडी घेताना मला मम्मीसोबत असल्याचा फील यायचा. जी आईची आठवण करून देईल अशी कोणती गोष्ट आहे तुमच्या आयुष्यात? नक्की सांगा. रश्मी गायकवाड लगड, लोणावळा.